अहिल्यानगर जिल्ह्यातील काँग्रेस जिल्हाध्यक्षाचं अपहरण करून त्याला मारहाण करण्यात आली आहे. जिल्हाध्यक्ष सचिन गुजर यांचं अपहरण करून मारहाण करण्यात आली. मॉर्निंग वॉकला गेलेल्या गुजर यांना जबरदस्तीनं गाडीत घालण्यात आलं. हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी अपहरण करत मारहाण केल्याचा आरोप आहे आणि ही अपहरणाची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. सचिन गुजर यांच्या अपहरणानंतर काँग्रेस कार्यकर्ते आक्रमक झाले. त्यांनी नगरपालिकेसमोर ठिय्या आंदोलन सुरू केलंय. भाजप नेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्या गुंडांनी मारहाण केल्याचा आरोप त्यांनी केलाय. तर निवडणुकीत पराभव दिसत असल्यानं दडपशाही केली जात असल्याचा आरोप करण्यात आलाय. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी Harish Dimote आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. हरीश, सचिन गुजर यांचं अपहरण करून त्यांना बेदम मारहाण करण्यात आल्याचा प्रकार समोर येतोय. काय काय यामध्ये या प्रकरणात आतापर्यंत घडलंय, काय तपासात समोर आलंय, काय अपडेट?
नक्कीच प्राजक्ता, आपण जर बघितलं तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जवळपास बारा नगरपालिकांच्या निवडणुका होत आहेत आणि ज्यामध्ये आघाडी आणि महायुती यांची थेट लढत काही ठिकाणी होताना दिसते. मग ज्यामध्ये आरोप प्रत्यारोप एकमेकांवरती केले जात आहेत आणि त्यातनंच वाद देखील होताना दिसत आहेत. श्रीरामपूरमध्ये जी घटना घडली आहे जिथे जिल्हाध्यक्ष सचिन गुजर हे काल सकाळी सात वाजता मॉर्निंग वॉकसाठी बाहेर निघालेले होते, त्याच दरम्यान हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते त्या ठिकाणी आले आणि सचिन गुजर यांना बळजबरीने गाडीमध्ये ओढून त्यांनी नेलं आणि जवळपास चार पाच किलोमीटर त्यांना घेऊन गेले आणि त्या ठिकाणी अक्षरशः त्यांना कपडे काढून त्यांना मारहाण केल्याचं देखील त्यांचा सचिन गुजर यांचा आरोप आहे आणि बेदम मारहाण त्यांना करण्यात आली, त्यांना थेट आयसीयू मध्ये दाखल करावं लागलं. त्यामुळं अतिशय धक्कादायक ही घटना घडली. त्यानंतर काँग्रेसचे कार्यकर्ते, श्रीरामपूरचे नागरिक देखील आक्रमक झाले आणि त्यांनी दिवसभर त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलं नगरपालिकेसमोर आणि बाळासाहेब थोरात असतील ते देखील त्या ठिकाणी आले. त्यांनी गंभीर आरोप देखील या सगळ्या प्रकरणावरती केला आणि कुठेतरी राज्यामध्ये जे शासन सुशासन राहिलं नाहीये, यांना लोकशाही मान्य नाही अशा प्रकारचा आरोप त्यांनी केला. त्यानंतर हर्षवर्धन सपकाळ सकपाळ जे आहेत प्रदेशाध्यक्ष काँग्रेसचे, हे देखील सचिन गुजर यांच्या भेटीसाठी आले. त्यांनी पोलिसांकडे जाऊन या घटनेबाबत जाब देखील विचारला की श्रीरामपूरमध्ये चाललंय काय, राजरोसपणे गुंड त्या ठिकाणी वावरतायत, एखाद्या जिल्हाध्यक्षाला थेट उचलून नेत आहेत, तर इथे कायदा सुव्यवस्था आहे की नाही. त्यामुळे अतिशय गंभीर हा प्रकार घडला. त्यांनी देखील असं म्हटलं की भाजपला संविधान मान्य नाही, त्यांना लोकशाही मान्य नाही, हा संविधानावरती त्यांचा घाला आहे. अशा प्रकारची ही घटना घडली. त्यानंतर सगळा जो माहोल आहे तो श्रीरामपूरमध्ये संतप्त झालेला होता. मात्र दुसरीकडे महायुतीने देखील सचिन गुजर जे आहेत जिल्हाध्यक्ष यांच्या वक्तव्याचा निषेध करत त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ आत्मक्लेश आंदोलन केलं. त्यांचं म्हणणं महायुतीचं असं होतं की सचिन गुजर यांनी छत्रपतींबद्दल अवमानकारक वक्तव्य काढलं, त्यामुळं हिंदुत्ववादी किंवा शिवप्रेमी जो आहे चंदू आगे याने त्यांना मारहाण केली आणि तो जो आरोपी आहे हा नंतर पोलीस स्टेशनला स्वतःहून तिथे हजरपंच झाला. त्याच्याबरोबर आणखी दोन जणांनी आत्मसमर्पण देखील त्या ठिकाणी केलं. पाच जणांवरती गुन्हा दाखल झालेला आहे, ज्यामध्ये अपहरण असेल, मारहाण असेल, गंभीर गुन्हे देखील पोलिसांना दाखल करावे लागले. कारण ज्या पद्धतीनं एखाद्या जिल्हाध्यक्षाला थेट उचलणं, गाडीमध्ये घालणं, कपडे काढून बेदम मारहाण करणं हा गुन्हा गंभीर आहे. मात्र आरोप प्रत्यारोप त्यामध्ये देखील होताना दिसले. महायुती आणि काँग्रेस आघाडी आमने सामने या विषयात देखील आली आणि तिथे देखील राजकारण होताना दिसलं.
हम्म.
छत्रपतींबद्दल केलेलं वक्तव्यामुळं शिवप्रेमींनी मारहाण केली, मात्र ज्या पद्धतीनं हा सगळा घटनाक्रम बघितला तर अतिशय धक्कादायक आहे आणि निंदनीय देखील असल्याचं बघायला मिळत आहे.
बरं हरीश, अपडेट घेत राहू, तुर्तास धन्यवाद.